कशा मित्रांनो, मजे ना मजेत राहा. तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज जातोय वेरवली डॅमवर, धबधबा आहे ना ते बघायला जातोय आणि आंघोळ पण करायला जातोय. तर माझ्यासोबत आशिष आहे, गौरव आहे तिकडं आणि मुंबई करायला प्रणय आला आहे. तर जाऊया, आधी दाखवतो तुम्हाला इथं जाऊन एन्जॉय करूया, मस्त मजा करूया. तर चला चले. तर मित्रांनो, आता इथून आमच्या इथून निघालोय, जाऊया आधी, चला. हा रायडर गौरव वगैरे सोबत आम्ही जातो आता वेरवली. हो, प्रणयने हेडफोन लावला नाही, फुल वाईब, पण ऊन जरा मस्तच लागते.
जर ऊन लय आहे.
तर चला ये, आता लहान जातो मित्रांनो, निघतोय. हा डोंगर फोड आतून रोड ने रोड नेली. हा हा आता येईल, आता सीन येईल. मान्सून मध्ये जरा ये ना नादच तुला, पूर्ण हिरवगार एकदम हिरवा आहे. हे फोडला नाही का रस्ता नाही वाटतं भरपूर. हे बघा, हे बघा, बघू शकता तुम्ही, नादच तुला पावसातून आहे ना एकदम हार्ड हार्ड.
कोकणात भागात पाऊस भरलाय.
कोणाला हे बघा, त्या डॅमला जायचंय. कुठं आहे तो? तिथे तिथे तो इथून दिसत नाही तो. फोटो काढू म्हणतो, येताना काढू, येताना येताना काढूया. हे बघ, समोर बघा बहिणी काय दिसतंय. पावसाळ्यात पूर्ण सर्व हिरवगार असतं. पाऊस पडताना कसं दिसत नाही एकदम नाद तुला. येऊया एकदा येऊया, तेव्हा मोबाईल चालू नसणार कारण पाणी पडणार. चल. हा हा तेच तेच धरण दिसतंय का मित्रांनो? हा हा हे हे काय
काय हे बेणीच येतं ते, बेणीतलं
मग आपल्याला कुठं जायचंय?
तेच आहे.
तर रिक्षा आली. ओके चल, इथं खाली उतरव. <laughs> लाल परी, लाल परीचा प्रवास एकदम नाद तुला. हा जरा जरा जागा दे मला. हा दिला दिला. गौरवला पण बोला पाहिजे अडॅप्टर घेऊन टाक.
आता कुठे वेरवली चाललो. हा हे मित्रांनो दिसतंय ना वरती हे असं गेट, इथून रेल्वे जाते, इकडे जाते वेलवड्यात म्हणजे माणगाव, माणगाव ना, मानगावला, इकडून मुंबई होय ना रे? इकडनं मु इकडं मुंबई ना, इकडं ह्या साईडला, ह्या साईडला माणगाव वेलवडे. इथं जायचंय काय? हा
पुढचा पुढचा
पुढचे ते धरणावर जाऊ आपण. हा जातो असं वाटतं. काहीतरी खायला मित्रांनो वेरवलीत पोचलोय. हा इथं काहीतरी खायला घेऊया, वेफर वेफर तरी इथंच ना. हा चल चल, गेट आहे पुढं. तिथं मग गेट म्हणजे काय जवळ नाही, आतमध्ये कमी नाही जायचं. हो हो हिरवा हिरवा रान ये इकडं, हिरवा रान. मागणे मागणे आता बरोबर आहे, बरोबर आहे.
तो राहिला.
कोण तो येईल, तो राहिला बघ, तो राहिला बघ. आला आला
हिरवलीवर काय नाचत असतील ना.
हे एक दिवस.
माझा मित्र असतो तर आलेलो आता.
मित्र कुठं आहे?
हे डोंगर आहेत आता हे
बूट फुटले माझे, घासून गेलो असतो, घासून. आणि वेळ लागली असती डायरेक्ट हेल्मेट टाकतो.
नेमकं हेल्मेट लपत येत होतो.
नशीब लपला, लागली की काय? घासून गेली. असा आवाज येतो पावसात ना, टाक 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 टाक. हेल्मेट मध्ये मस्त. धरण आलं, धरण धरण. ये वरती काढला काय धरणावर,
पाठी ती
म्हणून तो हात काढला.
मित्रांनो बघा धरण आणि गेले पोरं अर्धी वरती. वरती जाऊन फायदा आहे काय? हा भाऊ वरती जाया हवाय मग ह्या त्या साईडला गाडी घेऊन जाव.
त्या बाजूला आहे, ह्या बाजूला आहे ना.
हा हा ते तुला कुठं आहे ते वरती जाते म्हणजे वरतीच असणार ते. तर मित्रांनो आता जाऊया वरती, पण गेट बंद असला तरी आपली गाडी पॉवरफुल आहे. हा रोड जातोय.
कुठे वरतीच आहे ते?
मला काय माहिती,
इथे आहे ना खाली. ते वरती का गेले?
वर गेलं.
तू वर जाऊन ये बघून, आम्ही तोपर्यंत खाली जाऊन
हा वरचे वरचा वरती जाते ते ना
वरती धरणावर जातो.
तेच. हा
विसर्जनला कुठे जायचं?
कसला विसर्जन?
चला चला
तुला ए धबधबा कुठं रे? हा
चला.
तो पण कन्फ्युज आहे, इकडं तिकडं बघतोय बघ. धबधबा कुठं बघ, आपण म्हणतो इकडंच आहे रे. वरती काय आहे? इकडे बघून या, वरती जाणं हे परवडेल मला वाटतं इकडंच आहे, कारण ह्याच लेंथला असेल. मला तरी असं वाटतं की इथंच कुठेतरी असणार धबधबा. धबधबा आहे की रस्ता संपला? होय ना, धरणावरती गुलगुलीत रस्ते आहेत आणि आपल्याकडं हे हा इकडंच आहे, इकडंच आहे. पाणी दिसतंय ना, इकडंच आहे कुठेतरी. वाहताय पाणी, म्हणजे विचार कर उन्हाळ्यात पण एवढं पाणी वाहताय. आणि पूल आहे रे इकडे धरण वर. आवाज येतो का बघ कुठं? मग चढव इथं. हा
नाही तिकडे मध्ये माहिती काहीतरी घालवलंय बोलवलंय.
हा
हे दरवाजा आहे.
कुठं जायचं? वेरळ वाट मल्लेली पण काही दिसत नाही. अरे
तिथं बघून बघून
चला तिकडं जाऊया.
त्याच्यामुळे समजतंय.
ते खाऊ पिऊची कुठं?
खालच्या रोडने जायला पाहिजे होता.
खाली रोड नाही एवढा.
अरे हबो पांदली आहे ये त्या साईडने याय हवा होता.
हे बघ, हे पाणी जात ते.
ते क्या काढते कोणतरी. आता जायचं कुठून?
तिकडून नाही, खालून नाही, खालून रोड दब एक अजून वाट्याच्या अगोदर नाही माहिती बघितलं.
हाय खाली रोड, चला खाल्लं हे.
धबधबा नसेल रांडेचे
मग त्याचं पाणी
ते वरती नाही बघायचं आपल्याला.
मग ते शेता बघणार.
वरती काय मित्रांनो, तिथं जाऊया, ते त्या साईडून जायचं. चला म्हणून तर आपण फिरतोय. जगात भारीच आहे ते. अरे रोड लय भारी आहे, पण जाताना जायला बोल, येताना रोड लयच भारी आहे. हो आपण इथं आंघोळ करूया. हा त्या साईडला जायचं जमल नाही जायचं ते. पोचलो मित्रांनो, आता जाऊया. आलोय. हे एवढं पाणी खाली जाते म्हणजे भरपूर पाणी आहे वरती बहुतेक पडतंय. जाऊया जरा आंघोळ करूया, मजा करूया. हा पाणी बघ, ही बस खाली ना फिरतात ती कुर्ल्या पकडे कुठे. ह्या बघ गाड्या इकडे आल्या आहेत. पब्लिक भरपूर आहे एकदम, नादच तुला. मजा करताय एकदम. पावसा आला पण आलाय पण नाही तरी पण अजून चालूच आहे सर्व. बघू शकताय नाला नाला नाही फिरताय. जाऊया तिकडे जाऊया पूर्ण आधी. मित्रांनो बघू शकता किती एकदम उंच धबधबा आहे तो, नादच खुला. आणि पब्लिक बघा किती आहे ते, मारणाचा पब्लिक आहे ते. चला बोल
तुझं काढतोय आई बघ कुठं आलाय. ए
पॅन्ट काढू का इथं?
काढ काढ, भिजत जाय. लय पोरी आहे.
पोरं आले आपल्या गावातले, पोरं आले गावातले. <laughs> माझ्या पुढे होतो Nishant Kamble. It is Nishant Kamble. कुठेतरी गायब झाले आहेत, दिसत नाही त्याच्यात.
पकड पकड आणि हा फोन प्लस
पुरे निशांत आपले कांबळे गायब झाले आहेत.
Phone phone phone.
कपडेच नाही आहेत राहता.
त्यांच्याकडे
निशांत कांबळे आपले गायब झाले आहेत. भेटले तर त्यांना शोधा कुठे ते. हे जर मारणार आहे रे, बेकार मारणार आहे. मी आता पॅन्ट तिकडे काढायची. तर तू हाल नको. वाजलं.
हे सहा वाजले, सात वाजेपर्यंत लांजा पोचला पाहिजे.
सात वाजता घरी लांजात कुठे
आता खायचं नाही काय? भूक नाही लागले?
नको, आता डायरेक्ट जाऊ घरी. अंडी आवड. आता आंघोळ बिंघोळ करून झाले, पूर्ण एकदम भिजलोय, मजा आली खूप. आणि त्या झोताखाली गेले ना की नादच कुला, ऐकतच नाही एकदम नादच कुला. भेंडी वाफा ह्याच्यात हे गेल्या वाटतं, बघाल ना एकदम नाद नादच कुला, लय मजा. आणि तिथं खोल आहे त्या साल तिथं, इकडं नाही का, इकडं जरा खडकच आहे. तर चला आता जाऊया घरी. तर व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.